मशालचिन्ह दिसले तर निधी देणार नाही अशा स्वरूपाचे वक्तव्य मंत्री नितेश राणे यांनी करून आपल्या बुद्धीची उंची दाखवून दिली आहे. भाजपा आजवर अशाच प्रकारे धमक्या आणि दडपशाही करून निवडणूक जिंकत आला आहे, हे सप्रमाण सिद्ध करण्याचं काम नितेश राणे यांनी केलंय. आज जनतेच्या मनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मशाल आहे. एखाद्या संविधानिक पदावर बसलेली अशी व्यक्ती मतदारांना धमकावत असेल आणि निधी देणार नाही अशा गोष्टी करत असेल तर त्याच्यावर निवडणूक आयोग कारवाई करणार आहे का, असा सवाल करण्यात आला आहे.
मशाल चिन्ह दिसलं तर निधी देणार नाही अशा प्रकारचं वक्तव्य करून मंत्री नितेश राणे यांनी त्यांच्या बुद्धीची उंची दाखवून दिलेली आहे. भारतीय जनता पक्ष हा आजवर अशाच प्रकारे पैशाच्या जोरावर धमक्या, दडपशाही आणि दंडेलशाही करून निवडणुका जिंकत आलाय, हे सप्रमाण सिद्ध करण्याचं काम मंत्री नितेश राणे यांच्या वक्तव्याने केलंय. आज लोकांच्या मनामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष आहे, लोकांच्या मनामध्ये मशाल आहे, ती तुम्ही पुसून टाकू शकत नाही. तुम्ही धमक्या देऊ शकता आणि जर एखाद्या संविधानिक पदावर असणारे व्यक्ती अशा प्रकारे मतदारांना धमकावत असेल, निधी देणार नाही अशा गोष्टी करत असेल तर त्याच्यावर निवडणूक आयोग कारवाई करणार आहे का?